Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. यंदा एप्रिल आणि मे महिन्यात जिल्ह्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचं आणि फळबागांचं नुकसान झालं होतं. या आपत्तीग्रस्त परिस्थितीमध्ये तब्बल तेवीस हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना अठरा कोटी त्र्याण्णव लाख सहा हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्याचा शासन निर्णय घेतला आहे. भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाणार आहे. जिल्ह्यातील दहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्र या अवकाळी पावसाच्या तडाख्यानं बाधित झालंय. विशेषतः दक्षिण जिल्ह्यातील जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, नगर आणि पाथर्डी या तालुक्यांमध्ये पावसाचा जोर अधिक होता. फळबागांसह उन्हाळी पिकांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या पावसामुळे आंबा, डाळिंब आणि मोसंबी, चिक्कू, द्राक्षे, पपई यांसारख्या फळबागा उद्ध्वस्त झाल्यात. त्यासोबतच मका, कांदा, भुईमुग, उन्हाळी बाजरी यांसारख्या पिकांचंही नुकसान झालंय. या नुकसान भरपाईसाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचच्या कलम अठ्ठेचाळीस दोन नुसार स्थापन करण्यात आलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून ही रक्कम मंजूर करण्यात आली आहे. या निधीमध्ये केंद्र शासनाचा पंच्याहत्तर टक्के आणि राज्य शासनाचा पंचवीस टक्के हिस्सा असतो. दरम्यान नुकसान झालेल्या भागामध्ये कृषी आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडून संयुक्त पंचनामे केले होते. वेळेवर पंचनामे पूर्ण होण्यासाठी जिल्हा प्रशासनानं अतिरिक्त कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची तात्पुरती नियुक्ती केली होती. या पंचनाम्यांवर आधारित प्रस्ताव शासनाकडे पाठवले गेले आणि त्यावर तात्काळ निर्णय घेऊन भरपाई मंजूर करण्यात आली आहे. एप्रिल महिन्यात चार हजार एकशे सत्तावीस हेक्टर क्षेत्राचे नुकसान होऊन सात हजार दोनशे अडुसष्ट शेतकरी बाधित झाले होते. त्यापोटी एकूण सात कोटी अठरा लाख शहाऐंशी हजार रुपये भरपाई मंजूर झाली आहे. तसेच मे महिन्यात सहा हजार पाचशे एकवीस हेक्टर क्षेत्राचं नुकसान होऊन सोळा हजार एकशे सत्याहत्तर शेतकरी बाधित झाले होते. त्यापोटी अकरा कोटी चौऱ्याहत्तर लाख वीस हजार रुपये भरपाई मंजूर झाली आहे.